Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
अजनाळे मसादेवी येथील मृणाली कोळवले यांनी साकारला बारा ज्योतिर्लिंग देखावा. भक्तिमय सजावट आणि आध्यात्मिक वातावरणाने भाविक मंत्रमुग्ध. अजनाळे, सचिन धांडोरे. गौरी गणपतीच्या सणामध्ये विविध ठिकाणी भक्तिमय देखावे उभारले जातात. त्यामध्येच अजनाळे, तालुका सांगोला येथील मृणाली राजकुमार कोळवले यांनी बारा ज्योतिर्लिंग केदारनाथ हा सुंदर आणि भक्तिभावाने नटलेला देखावा साकारलाय. या देखाव्यात मध्यभागी आकर्षक श्री गणेशाची मूर्ती सजवण्यात आली असून त्यासमोर अत्यंत बारकाईने बनवलेली बारा ज्योतिर्लिंगाची प्रतिकृती ठेवण्यात आली आहे. प्रत्येक ज्योतिर्लिंगाजवळ त्याचे नाव आणि मंत्र लिहिलेले फलक ठेवले, ज्यामुळे भक्तांना सहज ओळख पटते. केदारनाथ, त्र्यंबकेश्वर, भीमाशंकर, ओंकारेश्वर, महाकालेश्वर, सोमनाथ, घृष्णेश्वर, वैद्यनाथ, मल्लिकार्जुन, नागेश्वर, रामेश्वर आणि विश्वेश्वर अशा बारा ज्योतिर्लिंगांचं दर्शन एकाच देखाव्यात होत असल्याने भाविकांना अद्वितीय आध्यात्मिक आनंद मिळतोय. देखाव्याच्या पार्श्वभूमीला सुंदर सजावट, मंदिरे, फुलांची रचना आणि आकर्षक प्रकाश योजना करण्यात आली आहे. नदी सदृश प्रवाह दाखवून शिवलिंगावर सतत अभिषेक होत असल्याचा भास निर्माण करण्यात आलाय. त्यामुळे भक्तांना प्रत्यक्ष तीर्थक्षेत्रांना भेट दिल्याचा अनुभव मिळतो. श्रद्धा, भक्ती आणि संस्कृतीचं दर्शन घडवणारा हा देखावा सर्व वयोगटातील भाविकांचं लक्ष वेधून घेतोय. स्थानिक नागरिकांनी तसेच पाहुण्यांनी या उपक्रमाचं मनपूर्वक कौतुक केलं असून गणेशोत्सवात या देखाव्याचं विशेष आकर्षण ठरतंय. हा देखावा पाहण्यासाठी धर्मराज लाडे, शिवाजी लाडे, राज एलपले, राहुल करमुडे, सतीश एलपले यांच्यासह अन्य भाविक भक्तांनी या देखाव्याची पाहणी केली.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.